नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार अमर महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली गांधीनगर इथं भारतीय जनता पार्टीच्या वतीने लाडली बहीण फॉर्म भरणेसह अन्य शासकीय योजनांच्यासाठी शिबिर आयोजित केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथं खासदार धनंजय महाडिक आणि माजी आमदार अमल महाडिक यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीने सिंधी सेंट्रल पंचायत हॉलमध्ये लाडली बहीण योजना फॉर्म भरणे, मतदार यादीत नाव नोंदवणे, आभा कार्ड काढणे यासह विविध योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांना व्हावा या उद्देशाने दररोज 11 ते 5 या वेळेत सुरू करण्यात आले आहे. या शिबिराचा लाभ नागरिकांनी घ्यावा असं आवाहन माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य रितू लालवानी यांनी केलं आहे. यावेळी अमित बठेजा, माजी सरपंच रितू लालवानी, लक्ष्मी धामेजा, विनोद आहुजा, अजय आहुजा, बंडू सुंदराणी, सरिता कतेजा, रवी मलानी, दीपक जमनानी, सुशांत महाजन, शंकर अचडा यांच्यासह भाजप कार्यकर्ते, महाडिक ग्रुप आणि बीएसएफ ग्रुपचे कार्यकर्ते उपस्थित होते.
खासदार धनंजय महाडिक आणि अमोल महाडिक साहेबांच्या वतीने आज गांधीनगरमध्ये कॅम्प ठेवलेला आहे. तुम्ही नवीन नवीन योजनाएं आणि लाडली बहन योजना, नवीन मतदान योजना, ये सब का लाभ लेके अपने गांधीनगर में योजनाएं रखी हुई हैं. आप सभी आके यहाँ पर लाभ लें. गांधीनगर गुरु नानक हॉल, सिंधी सेंट्रल पंचायत में ये कैंप रखा है, सुबह 10 से शाम को 5 बजे तक. आप सभी आके यहाँ पर लाभ ले सकते हैं.
शिवसिद्ध न्यूजसाठी प्रकाश दळवी.